राज्यातील टोलमध्ये मोठ्या प्रमाणात झोल आहे हे मनसेने वारंवार सांगितले आहे. टोल वसुलीची खरी आकडेवारी समोर आली पाहिजे, त्यासाठी सरकारने श्वेतपत्रिका काढावी, कारण टोल वसुलीमध्ये सरकार अधिकारी यांचे साटेलोटे आहे, असा आरोप मनसे नेते संदीप देशपांडे यांनी केला आहे.
तर पोलिसांच्या कारवाईवरती प्रश्नचिन्ह आहेत म्हणायचं.
हो, निश्चितपणे. मला असं वाटतं पोलीस ही कारवाई करण्यात नेहमी कानाडोळा करतात किंवा दिरंगाई करतात. त्याच्यावर सुद्धा न्यायालयाने त्यांच्यावर कडक ताशेरे ओढलेले आहेत. आता मला असं वाटतं न्यायालयानेच कान उपटल्यानंतर निदान पोलीस प्रशासन कारवाई करेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
अ, जवळपास दोनशे टोल नाक्यांवरती कारवाई करण्यात आलेली आहे आणि दोन वर्षांमध्ये साधारणपणे एकशे वीस कोटींचा डल्ला त्यांनी मारल्याचं पाहायला मिळते. बनावट फास्टॅग जे असतील त्याचा वापर केला जातोय. थेटपणे या अ, जे चुकीच्या पद्धतीने काम करणारे जे टोल नाके होते, जे दहिसरचा, सुरत रस्त्यावरचा आणि मलकापूरचा, त्या टोल नाक्यांना बंद करण्याचे आदेश सुद्धा देण्यात आले.
मला वाटतं टोलमध्ये झोल आहे हे सातत्याने गेले आम्ही पंधरा वर्ष कोकणून सांगतोय. आता कुठे लोकांच्या कानावरचे केस मागे घ्यायला लागलेले आहेत, ते पूर्णपणे केस मागे त्यांनी घ्यावेत. टोलचे झोल काय आहेत याच्या संदर्भातले एक श्वेतपत्रिका ही सरकारने काढली पाहिजे, लोकांसमोर खरे आकडे आले पाहिजे. आम्ही सुद्धा जो डेटा जमवला होता, आपल्याला आठवण असेल तर टोल नाक्यावरती किती वाहनं जातात आणि किती नाही, तो डेटा सुद्धा आम्ही सरकारला दिलाय. ते असून सुद्धा सरकार कारवाई करत नाही, तर टोल माफियांचे आणि सरकारमध्ये बसलेल्या काही अधिकाऱ्यांचे याच्यामध्ये साटलोट तर नाही ना, मला वाटतं याची सुद्धा दखल घेतली गेली पाहिजे.
ओला उबरला सरकारनं नोटीस दिलेली आहे. त्याच्यामध्ये ओला उबर यांच्यामध्ये असा एक प्रकार समोर आला होता की अँड्रॉइड मोबाईल धारकांवरनं जर अँड्रॉइड मोबाईलवरनं बुक केली ओला तर वेगळे दर आणि ऍपल फोनवरनं जर केले तर वेगळे दर असायचे आणि यामुळे
मला कल्पना नाही.
अ, खरं तर या टोलच्या आंदोलनाला मनसेनं सुरुवात केली होती. आपण केवळ महाराष्ट्रापुरता विचार केलेला, पण देशभरातील दोनशे टोल नाके हे असे आढळलेले आहेत की जिथे हे गैरप्रकार होत आहेत, चुकीच्या पद्धतीने सॉफ्टवेअर टाकले जात आहेत. त्यामुळं राज्यभरासह देशभरात याची व्याप्ती पाहायला मिळते का?
निश्चितपणे टोल टोल हा जो प्रकार आहे आज जरी देशात एका चांगल्या भावनेने चालू केलेला त्यावेळेला की मला वाटतं रस्त्याचं काम व्हावं, प्रायव्हेटायझेशन व्हावं या सगळ्या दृष्टीने, म्हणजे त्याला आपण म्हटलेलं की वापरा आणि हस्तांतरण, म्हणजे बांधा वापरा आणि हस्तांतरण करा या याच्यावर. पण ते हस्तांतरण कुठे झालं? बांधा आणि वापरा आणि पैसे खा असंच टोलमध्ये चालू आहे. त्यामुळे मला वाटतं पैसे खाण्यावर कुठेतरी बंदी झाली पाहिजे. आणि टोल माफिया जे आहेत त्यांच्याकडे टोलचे कॉन्ट्रॅक्ट आहेत ते सरकारी अधिकाऱ्यांना असतील, काही राजकारण्यांना असतील, पैसे खायला घालून घालून ते टोल चालवत आहेत. तर ह्याच्या संदर्भातली एक श्वेतपत्रिका बाहेर आली पाहिजे. जर आत्ताचं सरकार म्हणत असेल की आम्ही ट्रान्सपरंट आहोत, आम्ही पारदर्शक आहोत, तर लोकांपुढे खडे आकडे येऊ दे ना की रोज किती वाहनं जातात, याची कुठे नोंद ठेवली जाते.
कोणाकडे खरी नोंद आहे, कोणाकडे खरा डेटा आहे? आम्ही दहा दिवस बसून आमचे पदाधिकारी, आमचे अविनाश जाधव असतील, नवी मुंबईचे गजानन काळे असतील, बाकी ठिकाणी असेल, आम्ही टोलवर सातत्याने सीसीटीव्ही लावले होते. प्रत्येक आकडेवारी आम्ही सरकारला दिली, सरकारने कुठे कारवाई केली त्याच्यावर? त्याच्यानंतर त्यावेळेचे जे कोण मंत्री होते ते सन्माननीय राजसाहेबांकडे आलेले, त्यावेळेलाही आम्ही आकडेवारी दिलेली. सातत्याने या गोष्टीचा पाठपुरावा करायचं काम कोणी केलं असेल तर ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केलेलं आहे.
निसर्गाच्या सानिध्यात शाही विवाह सोहळा. तुमच्या स्वप्नातील लग्न आता तुमच्या बजेटमध्ये. माऊली मंगल कार्यालय. लग्नाची तयारी आम्ही करू, आठवणी तुम्ही जपा. बजेटची चिंता सोडा, शाही अनुभव घ्या. संपर्क करा व्ही व्ही करंदीकर, अध्यक्ष, निर्धार सेवा संघ. मोबाईल नंबर शहाण्णव नव्याण्णव एकतीस अठ्ठावीस चाळीस तसेच अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणनव्वद अठ्ठावीस ब्याण्णव तसेच सत्तर वीस चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी शहाण्णव. आमचा पत्ता पिंपरी सदो, पोस्ट भावली खुर्द, तालुका इगतपुरी, चारशे बावीस चारशे तीन. तुमच्यासाठी खास दिवसासाठी खास सेवा.